माहेरी असल्यावर कसलं भारी वाटतं ना ग.
ताई, पाणी.
जा आता जरा आलं टाकून दुधाचा गरगरीत चहा बनव.
हम्म.
आई, वहिनीसारखी तोंड पाडूनच असते का ग?
नाहीतर काय ग, घरात एवढं सुख आहे पण या तोंडावर कायम बाराच वाजलेलं असते.
उलट वहिनीचं नशीब कसलं भारी आहे ग की तिला तुझ्यासारखी सासू भेटली आहे.
तुला सांगते राम, आपल्या तायडीची सासू, अरे तिला किती त्रास द्यायची माहिती आहे, तरी रे माझ्या पोरीने सगळं सहन केलं. ती मेली तवा कुठं माझी पोरगी सुटली.
बरं ती जाऊ दे मम्मी, मी जॉब करायचं म्हणतेय.
अगं बाई, चांगली गोष्ट आहे की ग. कुठे त्या घरातल्या सगळ्यांचं करत बसतीस? चांगली नोकरी कर आणि स्वतःच्या पायावर उभी राहा. तुला आम्ही एवढं शिकवलंय ते काय घरात बसायसाठी? तुला जे काय करायचं ते बिंदास कर, तुझी आई आहे तुझ्या पाठीशी.
आ- आ- आई, मी नोकरी करायचं म्हणते.
आमची परिस्थिती मस्त गडगंज आहे, तुझ्या पैशाची काही गरज नाही.
आ- अहो, पैशासाठी नाही, आवड आहे माझी.
ए बाई, आमच्यातल्या सुना उमऱ्याच्या बाहेर जात नाहीत.
हे मम्मी, ही वहिनी कसली आळशी आहे ग, केव्हापासून चहा आणायला लागली आहे?
कवा आणायची काय माहिती. आता जेवायचं टाइम झालं.
हा आई, अ, तुम्ही गप्पा मारत होतात ना म्हणून दिला नाही. स्वयंपाक पण झाला नाही अर्धा, तुम्ही सांगा मग वाढते. हा.
आई, काय या जगाची रीत आहे ने? आपल्या लेकीला झाला तर तो त्रास, आणि तेच दुसऱ्याच्या लेकीनं आपल्या घरात येऊन करायचं झालं तर ते तिचं कर्तव्य. कसं काय ग?
एका बाईला तिच्या घरात तिला किती पण काम करायला लागू दे, नाहीतर घरच्यांचं किती पण बोलणं ऐकून घ्यायला लागू दे, पण तिचा नवरा जर तिच्या बाजूने बोलणारा असेल किंवा मत मांडणारा असेल ना, ती कुठल्या पण परिस्थितीला तोंड देऊ शकते. आणि मी लई नशिबान आहे की माझा नवरा माझ्या बाजूने.